खतरनाक ट्रॅफिक आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, आम्ही चाललोय. जीव आहे आमचे, जीव राहणार तुम्ही 100%. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका गोल्डन ब्लॉगमध्ये. तर आता आपण निघलोय सगळे हिंडायला कार्यकर्ते. आता आपल्यासोबत लय भारी भारी लोक आहे आज. तर चला, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे आज. मित्रांनो, आम्ही आलो होतो चांदीच्या महालावर. तर आमच्या संग आहेत आज आदित्य शेठ, बबलू शेठ आणि हे दादू शेठ आणि हे ब्लॉगर आहेत. चला, एंट्री घ्या तुम्ही आतमध्ये. आणि चांदवीच्या महालावर आली ती गँग सगळी आमची. या ब्लॉगला जर 1,500 लाईक आले तर सगळ्यांना महाल टूर फ्री, सगळ्यांना महाल टूर फ्री फ्री राहील आमच्याकडून. आम्ही आलतो महालावर, पण आता मजा नाही राहील, कारण की आम्ही रोज येतो. ए BTS, ए BTS. तर आता आम्ही मस्तपैकी हिंडून चाललोय महालावर. लय हिंडलो, कारण की
पब्लिक, यांनी फोटो काढले माझे, पण एक पण चांगला नाही काढलेला.
हा,
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ
ते आम्ही शिवीला तसं लावू.
फा टाक शिवीला फा.
हा फा बर. चल, तर आता मस्तपैकी ब्लॉगर ऑफ the year
मी पण ब्लॉगर.
<laughs> क्या जोक मारा भाई! <laughs>
या ठिकाणी मस्तपैकी ब्लॉगिंग चालू आहे, सगळे ब्लॉगिंग करू राहिले. आता आम्ही चाललोय मस्तपैकी माल निवडून आणि इथे एक शॉप दिसली आम्हाला, काय म्हणतात त्याला, याची बुकची. तर बघू राहिले बुक तिथं बघू शकता. इथं मस्त मस्त आहे, भारी पुस्तक आहे. कोणाला पाहिजे असेल तर इथं चांदवीच्या महालासमोर येऊन घेऊ शकता. आदित्य शेठ, तुम्हाला घ्यायचं की एखादं पुस्तक वगैरे?
मला वाचता नाही येत भाऊ, मी.
आता आम्ही काहीतरी चकना चुकना घेतो खायला, म्हणजे दारू पित नाही आम्ही, पण ते थोडंफार या मावशीकडून घेतो. या मावशी एक नंबर आहे. मावशीचं म्हणजे आमच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळं आम्ही घेऊ राहिलो इथून. आम्ही कुठंच नाही घेत, कारण की आम्ही कंटिन्यू येतो, सगळ्या दुकानात येतो, कुठंच नाही जात, फक्त या मावशीकडून घेतो आम्ही.
मित्रांनो, ह्यो शाहरुख आहे.
बरं बरं, चालेल. कधी लागत आहेत?
इकडे बघ.
चांगला मुलगा आहे, खूप खूप चांगला मुलगा आहे.
आणि खूप चांगला मुलगा आहे.
त्याला दोन आहे.
एवढ्या घाई घाई कुठं भेटायचे रे?
आता फोन चालू आहे, दाखवायला.
मी इकडे.
शाहरुख the boy.
हल्ला भाऊ, बाबल्या माहिती का? बाबल्या पुढं लय हालायचे बाबल्या माग.
तो काय नेटवर्क ट्रॅफिक आहे या ठिकाणी आणि आम्ही इथं आहे मस्तपैकी ट्रॅफिक मध्ये. आम्ही मस्त वेगनार आता वेग ट्रॅफिक आहे आणि आम्ही चाललोय आता हळूहळू.
ट्रॅफिक मध्ये फुल भयंकर विषय आहे. इकडे माग बघू शकता. पैकी आम्ही चिप्स खाऊ राहिलो इथं सगळे आणि ट्रॅफिक मध्ये, कारण की ट्रॅफिक इथे फुल जास्त आहे, बघू शकता तुम्ही. ट्रॅफिक काढायला आम्ही स्वतः चाललोय, सगळे बघायला चाललोय नेमकं झालंय काय पुढे, पण इथं काही झालेलंच नाहीये. ब्लॉग मध्ये आम्ही सगळे चाललोय पण कोणी दिसाना, काही झालेलं नाही का. ट्रॅफिक तर इथं नाहीच आहे, काही विषय नाही. इकडे सगळे थांबलेत निवांत. वन साइड आम्ही आलेलो आहे पाय पाय, जवळजवळ 100, 200, 300 मीटर आलो असतो.
झालं, मी चलत
आता नेमकं ट्रॅफिक एक किलोमीटर आलोय.
500ला 1 किलोमीटर. हा, 1 किलोमीटर आला. हा.
चला या गाडीत बसून जाऊ, मोकळी गाडी.
कोणतं?
डंपर.
मोबाईल काय घेऊन आलाय?
वन साइड ट्रॅफिक आहे, वन साइड. याला मी घाबरलो ना. तर गाइस, अभी हम लोग जा रहे हैं वापस क्योंकि बहुत ट्रैफिक है और ट्रैफिक की वजह से हम लोग वापस जाने के लिए हमने निर्णय लिया है अभी, क्योंकि
थांब आता दमू. थांब थांब थांब, आलो आम्ही. घासा घाशी करू नको फक्त एक वळून घ्यायचं माग.
इधर एक बहुत ट्रॅफिक होने का विषय. पण मी हिंदीत का बोलतोय काय माहिती.
आलो आलो, थांब, आलो आलो वळायचं.
मुळे नाही तो विषय झालाय, कारण की आम्ही सगळे चाललोय परत पाय पाय. लय लांब आलतो पाय पाय.
काढायला लावलं.
गाडी आम्ही कशी बशी अर्ध्यात घेऊन आलतो, पण ट्रॅफिक एवढी तुम्ही बघू शकता इकडं विषय आणि इकडं बी विषय बघू शकता.
नाही रे, माझ्या घराच्या आधी लय गाड्या घातल्यात पुढं.
फुल ट्रॅफिक, फुल फुल विषय फुल.
कारपेट फिरपीर सगळ्या गाड्या इथंच असणार कुठं. लय गाड्या आहे का बाई? चल म्हणलं जा.
सगळे आमची गँग सगळी पाय पाय चाललेली आहे, त्यामुळं थोडं सीन झालाय. त्यावेळेस मला नाही वाटत देवाचे दर्शन होते ना आमचे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय रिटर्न आता, कारण की
येऊ दे माग.
बस जागा मार फुल.
लागेल पुन्हा.
आण फुल जाग्यावर.
येऊ दे, येऊ दे माग, राहू दे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, अजून जाऊ दे, जाऊ दे, मार फुल.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आण फोन.
वन साइड सगळ्या गाड्या बिड्या थांबल्या तिथं. आणि हो, काय टेन्शन ना घेऊ तुम्ही.
जा पुढे.
<laughs> तो जीव, तुम्ही जीव आहे आमचे, जीव राहणार तुम्ही 100%. जीव भाई एक नंबर येतोय आणि ट्रॅफिक मधून आपण निघलोय आता.
ही बघ, ही बघ.
ओ my God, इथं यांनी गाडीची भाई स्विफ्टची पाईप पार धिंगाणा करून टाकलाय. खालून घासलेली उलची चमाटली स्विफ्ट.
अयो, ती बघ कशी झाली पण ती डेंट झाली. झुम कर, ती डेंट झाली दाखव.
काय इथं थोडं गाडीचा विषय झाला स्विफ्टचा, खालून चमाटली. सगळे बघू राहिले जस काय लय मोठे ब्लॉगर येत होते. वन साइड इथं आता मस्तपैकी आम्ही चाललोय. थोडं ते दर्शन बिर्शन आम्ही केले. आज आमचे आमचे आदित्य शेठ थोडे नाराज आहेत, दर्शन नाही आलं त्यामुळं खूप खूप जास्त.
आयफोन दाखवू त्यांना.
आणि हा
एवढ्या लांब येऊन जरी
सगळे आंबाड झाले मित्रांनो.
तीन
हा, पण मी सांगितलं यांना, आपण उद्या नाही तर परवा दिवशी परत येऊ पाया पाडायला.
एवढा भारी ड्रायव्हर याने पेट्रोल वर गाडी टाकली होती कधी काही माहित.
कोणी
नाही, सीएनजीच होती. आता चालू केली ती, मध्ये बंद पडली होती ना मगाशी.
आम्ही इथं पवनचक्की खाली थांबलोय. एक, दोन, तीन आणि चार. इथं ब्लॉग एडिट करायचं काम चालू आहे, चालू गाडीत.
ते कोण पोच देऊन थांबले? फोटो काढा.
हे पोज देऊन थांबला, याचे फोटो काढले.
ते जास्त हॅप्पी झाला. मित्रांनो, तुम्ही जर कधी इकडे आले तर इकडे पवनचक्कीचा टूर बीर घेऊ शकता. आणि इथं कुठं त्या पायरीवर पैकी टेस्टिंग चालू आहे आता पवनचक्कीची.
युट्यूबवर काही दाखवते येडं आपले हे आहे राहते येडं भाऊ.
इथं युट्यूब नाही भाई, रिअल आहे, रिअल. भाई, लाईट चालू आहे, लाईट बी दिसती.
बाई, नाव कोर.
इथं बीबीचं नाव लिहितोय वाटतंय.
इथं बघ हे.
असं कसं दिले समजायचं?
ह्याच्यातून डोक मारतो तो.
दिल दिल बी दिसा नाही.
सध्या ह्याच्यातून डोक मार.
तर इथं मस्त असं लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. इथं पवनचक्की किती वर आहे बा. म्हणजे बाई, आम्ही खतरनाक लोक आहे बाई. पवनचक्कीच्या आतमध्ये हे बघू राहिले तर आतमध्ये काय आहे काय नाही. इकडं मस्त लोकेशन बघू शकता. आम्ही एक जण आमचा मागच ठेवलाय, तो गेला तिकडं, तुम्ही बघू शकता. मग इकडे गेलाय तो आणि आम्ही आता गाडी चालू करून कलटी आणू.
चला पटकन.
चला, रोड कुठं बांधतो त्याला. कोणाला पळिलं होतं काय ना लई.
तर आत्ता शिक मित्रांनो, आमचा शाहरुख ब्लॉगर तिकडं ठेवलाय आणि इकडे आम्ही आलोय गाडी घेऊन. ते गेला तिकडे पळत पळत, तर आम्ही गाडी घेऊन आलोय आता मस्तपैकी येईन तो. तर मित्रांनो, अशी गाडी लावून घेतलेली इथं, आम्हाला बाहेर काढले दोघांनी. हे दोन ए खोल ना भाऊ.
I have girlfriend.
Shahrukh म्हणतो तिकडे जा.
I have girlfriend.
नाही, I am single.
I have girlfriend.
तुझ्या घरच्यांनी बघितल्यावर. बाबले उघड ना. क्यूट बाबले दिसतोय याच्यातून.
बाहेर उतरतो काय मी?
शाहरुख the BTS, Shahrukh BTS यांना तिकडं सोडून आलतो आम्ही. वाटलं तुम्हाला पाय पाय येऊन?
मला पहिली गाडी सोडून दिली तिथे 2 किलोमीटर स्ट्रगल.
काय काय आहे तुमच्या आई गेले, मला सोडून चाललेत. आणि आता या ठिकाणी
चल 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 चल.
हा, जा जा जा, बाय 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 बाय. अभी ये गद्दारी करने वाले मेरे साथ. मला सोडून जायचा प्लॅन आहे यांचा, आपण बघू आता किती लांब जाते.
A few moments later.
One side आपल्यासाठी गाडी थांबलेली आहे, पण पाय पाय, कारण की पाय पाय जायची वेळ आलेली आहे आपल्यावर. बाय the view बघू शकता तुम्ही, व्ह्यू एक नंबर आहे, क्लॅरिटी फुल चेक आहे. आपण असं पाय पाय चाललोय आणि गाडी तिथे थांबलेली. गाडी म्हणजे <laughs> मला पाय पाय आता काय सांगत आहे, शाळेसाठी नल्ल्यासाठी उतरलो होतो, पण त्याच्यामुळे गद्दारी झाली. बाय the way, संध्याकाळ झाली, सनसेट विनसेट, आणि यांनी गद्दारी केलेली आहे आपल्या संग. आता याचा बदला आपण नक्की घ्या, बघू आता घेऊ शकतो का नाही. त्यासाठी उतरा आणि तुम्ही आमच्या गद्दारी, तुमच्यासारखे गद्दारांसाठी आता उतरणार नाही कधीच.
मी त्यासाठी उतरलो, त्यांनी मला कोंडून घेतले.
मी म्हणलं मला न्यायला येतात पण आहे का आलेच नाही. आम्ही पाय पाय चाललोय रोडवर असं कॅन बिन आणि पण हो रेड बुल याच्यात. आयला, ते लय लांब गेले भाई, ते भाई लय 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 लांब गेले भाई.
याई साहेब दोघांनी फसलो. पुढे गेलो, तुम्हाला दाखवतो.
पण आम्हाला म्हणजे एक गाडी आम्हाला आमच्यासाठी कोणी लिफ्ट द्याय ना आम्हाला, म्हणजे इज्जत नाही आम्हाला समाज मध्ये काही इज्जतच नाही राहिली आमच्या.
यावाक नाही आम्ही कुठे.
कोई सेंस है इस बात की?
नाही परत परत जायच्या विचारात होते आम्ही एवढं लांब आलो इथं गाडी पशी आणि आम्हाला आतमध्ये घेऊन नाही राहिले.
तुम दोनों की माँ की तुम तीनों की माँ की छी.
तुम दोनों की अखिया गाडी अजून बी उघडी नाही. ओ आम्हाला घ्या ना आत. ओ नो गद्दारी. आतलं काय दिसा ना पण व्ह्यू लय भारी.
आतमध्ये यायला ना काय करा.
ए चुत्ता नाही वापस.
प्लीज काय ना.
ओ हमको घे ना. तर गाईज गद्दारी केलेली इथं, मला पण घेतलेलं नाही, शाहरुख बीटीएस ला घेतले बाय. आता मला एकट्याला परत पाय पाय जावं लागणार आहे. तर आता मला असं वाटतंय इथं एखाद्या गाडीला हात करून घरी जावा निघून. यांच्या नुसते पळू राहिले तिकडून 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 तिकडे. या तिथून वर आलो, तिथून पाय पाय आलो मी तिथून या डोंगरावरून इथून इथपर्यंत इथपर्यंत. ते ब्लॉगरला हलक्यात घेऊन राहिले ते, आपल्याला ब्लॉगर लोकांना हलक्यात घेऊन राहिले ते. यांना दाखवा लागते आपली पावर. हो घ्या ना गाडीत, सुट्ट्या आहेत.
नाही करणार का खर्च? खर्च करणार.
करणार ना करणार ना, चला.
पैसे मार ऑनलाईन.
पैसे नाही तर नेट नेट बंद आहे, हॉटस्पॉट द्या. हा द्या
हो.
मला आधी गाडीत घ्या ना मग.
तो धंदा कोटा.
हो मला गाडीत घ्या ना आधी.
तो धंदा कोटा.
काय आलंय?
गाईज इथं ब्लॅकमेलचं काम चालू आहे, यांचे दोन ब्लॅकमेल करून राहिले.
खर्च करतोय बघ.
करतोय ना आम्ही, कधी नाही म्हणलोय.
आणि चल मार पैसे. याला परत ठेवलं बाहेर. देऊस काय ना.
हा हा दे.
तरी का खर्च तू
मी कधी म्हणलो नाही करीत, मी नाही म्हणलो की काय फोन दिला यांनी.
करतोय का?
आता एवढे इकले लय पैसे येते
खर्च करतोय का नाही ते सांग. ऐक ना, पैसे नाहीत का तुझ्याकडे आता?
नाही येत,
दाखवतो अकाउंटला बॅलन्स नसला.
आणि जेवढे असतील तेवढे तुमचे.
हा.
या गद्दारमुळे मला बाहेर पाय पाय हिंडावं लागले ते.
तुला वाघ येईल लगेच डबल टाकून लगेच 1 किलोमीटर पुढे ते आले असते पायी पायी.
माय काय चुकी मित्रांनो? 100%. त्याला फोन लावला नाही लावला तो.
तर मित्रांनो आम्ही मस्तपैकी आलो होतो आता नगरच्या जवळजवळ चांदबीच्या माला जवळ.
त्याला आले म्हणले लावड्या डायरेक्ट फोन आले म्हणले फोन काय म्हणू क्वालिटी नाही, मग काय सांगू मी एवढ्या लोकांनी
आणि व्ह्यू बघा तुम्ही, संध्याकाळ झालेली आहे, मस्तपैकी व्ह्यू आहे. आणि इथं फुल गंभीर चर्चा चालू आहे एकदम खतरनाक.
पण जाणार आहे.
तर मस्तपैकी आम्ही आलोय आता मालापाशी आणि इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही, नगर सिटी एक क्वालिटी दिसती.
मग काय करायचं?
हा भाई दुसरं काहीतरी दिसलंय.
कुठं आहेस मग?
इथे बस आहे.
चला आता माला चाललोय आम्ही, संध्याकाळची बिबट्या बिबट्या बघून येतो मस्तपैकी. आता ठरलंय आमचं माल बिबट्या.
मित्रांनो, फायनली आपण आलो होतो जेवायला काळभोर वाडीत आणि आपली गँग उतारली दमून बिमून मस्तपैकी. गाडी बिडी पार्किंग लावून आता चालले सगळे जेवायला. <laughs> मस्तपैकी आलो होतो आम्ही इथं. आणि इथं गोवेल जे असतं का ते पण इथं रिलॅक्स करण्यासाठी हॉटेल तसं एक नंबर आहे. पण आता बघू आपण, टेस्ट घेऊ जेवण वगैरे कसं आहे. आपण म्हणजे थोड्या दिवसात फूड ब्लॉगिंग बी चालू करणार आहे. तुम्ही बघू शकता बबलू शेट होतं आणि माग कार्यकर्ते होतं, ते कुठे गेले कळा नाही, कोणत्या नशात होतं. तर मस्तपैकी आम्ही पापड ऑर्डर केलं होता. आता पापड आणि जेवण मिळणार नंतर.
बस.
तुमचं काय म्हणणं आहे? आपण आज कसं वाटलं तुम्हाला ट्रिप आमची?
एक नंबर.
आम्हाला पाय पाय जेवले का तुम्ही पण?
जेवण पण एक नंबर आहे. नाही, जेवायचंय पण पापडवरूनच सांगतो, एक नंबर जेवण आहे.
<laughs> पण तरी एक नंबर आहे का?
आणि शाहरुख म्हणतोय की क्वालिटी नाही. लंगूर क्या जाने अंगूर का स्वाद.
अंगूर क्या जाने लंगूर का स्वाद.
पण तरी म्हणतोय.
तर मस्तपैकी आता जेवण बिवण झालंय.
पाणी उभी नाही ना.
जेवण नाही दाखवलं तुम्ही.
जेवण म्हणजे जेवण आम्ही मागवलो होतं इतकं भारी भारी, ते आम्हाला बघूशीच नाही वाटलं, डायरेक्ट खाऊन घेतलं आम्ही. ते दोन चॉकलेट बॉय, करोडो मुलींचे जीव आहेत.
यो शाहरुख बेंग.
मोपेला का त्याची कॅमेरा?
हा पाटलीन बाई आमच्या नाच राहिले इथं डायरेक्ट, म्हणजे विषय खोल. अरे कोणी गायला लावली तर असे? पाटील नाचा ना तुम्ही. ए तू वाजव बबले.
तुम्ही या ना, पाटील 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 या ना.
पाटील पाटील
पाटील या, पाटील या, पाटील या, पाटील या, पाटील
येडा पाटलाचं का असतंच नाच.
पाटील लोक असं.
पाटील या, माझा पाटील नाचतो, पाटील नाचतो. नाही, नाही, पाटील नाचतो.
यो कोणी पप्पू मध्ये चाललं.
तू कॅमेरा करशील ना ते.
ए यार, तू म्हण ना मी नाचणार नाही.
मी नाचणार नाही.
अबे काय कमाय.
पैसा पैसा दे.
नाचूंगी, पैसा दे.
बसंती तू नाच. इकडे काढ आपलं व्हिडिओ काढ. त्यामध्ये व्हिडिओ घे. तू नाच. व्हिडिओ मध्ये नाही साप.
आज तेरे बारीक होने का फायदा उठा रही है आज.
आणि माझी चप्पल तुटली तर शाहरुख मला एक नवीन चप्पल देणार गिफ्ट 500 रुपयाची. आणि मला माझी चप्पल तुटली तर मला शाहरुख एक चप्पल देणार आहे आज 500 रुपयाची दुकानात उद्या. आणि <laughs> आदित्य.